तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी, राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. दिवाळीची भेट म्हणून ऑक्टोबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर ऍडव्हान्स मध्ये जमा केला जाणार असल्याची महत्वपूर्ण माहिती समोर येत आहे. भाऊबीजेची ओवाळणी म्हणून दिवाळीच्या अगोदरच तुमच्या खात्यावर हा पैसा जमा केला जाणार असल्याची महत्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर यासाठी कोण महिला पात्र असणार आहे आणि येणारा जो हप्ता आहे तो पंधराशे वरून एकवीसशे रुपये होणार असल्याची एक महत्वपूर्ण माहिती सुद्धा आपल्याकडे आलेली आहे. त्यानंतर केवायसी संदर्भात सुद्धा एक जबरदस्त अपडेट आपल्याकडे आलेली आहे. तर एकूणच आजच्या घडीची जे काही महत्वाची अपडेट आहे, ज्या काही महत्वपूर्ण माहिती आहे ते सविस्तरपणे आपण समोर व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्णपणे पाहत चला. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, ऑक्टोबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर याच महिन्यात दिवाळीच्या अगोदर भाऊबीजेची ओवाळणी म्हणून तुमच्या खात्यावर जमा होणार असल्याची एक महत्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. लाडक्या ताईंनो पाहून घ्या, सप्टेंबरचा आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे तुमच्या खात्यावर जमा होणार अशी एक चर्चा होती, पण तसं काहीही घडलेलं नाही. फक्त सप्टेंबरच्या हप्त्या संदर्भात एक जी आर प्रसिद्ध झाला आणि सप्टेंबरचे पंधराशे हे तुमच्या खात्यावर जमा करण्यात आले. पण समोर दिवाळी असल्या कारणाने सर्व लाडक्या ताईंना असं वाटत होतं की ऑक्टोबरचा आणि सप्टेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे तीन हजार रुपये आमच्या खात्यावर जमा होणार. पण लाडक्या ताईंना तुमची नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकार तुमच्या खात्यावर लगेच ऑक्टोबरचा हप्ता जमा करणार आहे. दिवाळीच्या अगोदरच हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि लाडक्या ताईंना आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार येणारा जो हप्ता असेल दिवाळीचा तो एकवीसशे रुपये असणार आहे. कारण लाडक्या ताईंना बऱ्याच दिवसापासून लाडक्या ताई कमेंटमध्ये विचारत होत्या, लाडक्या बहिणींच्या मानधनात कधी वाढ होणार आणि लाडक्या बहिणीचा जो मानधनात वाढ होऊन एकवीसशे रुपये आमच्या खात्यावर कधी जमा होणार. तर लाडक्या ताईंना सरकार हे शुभ मुहूर्त पाहत होते तुम्हाला एकवीसशे रुपये देण्यासाठी, तर दिवाळी सारखा शुभ मुहूर्त सरकारला मिळणार नाही. त्यामुळे लाडक्या ताईंना तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो एकवीसशे रुपये जमा होणार असल्याची एक महत्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि हा जो हप्ता आहे तो तुम्हाला दिवाळीच्या अगोदरच मिळणार असल्याची एक महत्वपूर्ण माहिती सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो ई केवायसी संदर्भात सुद्धा एक जबरदस्त अपडेट आलेली आहे. ई केवायसी करणे हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. ज्या महिलांनी ई केवायसी केली नाही त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
पण लाडक्या ताईंनो, ई केवायसी करण्यासाठी बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे, त्यामुळे ई केवायसी ही सध्या तरी शिथिल करण्यात आलेली आहे. केवायसी करण्यासाठी तुम्हाला दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. दोन महिन्यात तुम्ही कधीही ई केवायसी करू शकता. सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा तुम्हाला ई केवायसी न करता सुद्धा तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि त्यानंतर ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते, तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, जून जुलै महिन्यात बऱ्याच महिलांना अपात्र करण्यात आलं होतं तात्पुरत्या स्वरूपात, तर त्यांना त्या जून जुलै महिन्याचा हप्ता जो आहे तो मिळणार नाही. त्यांना फक्त सप्टेंबरचा हप्ता पंधराशे रुपये त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले. पण त्यांच्यासाठी सुद्धा डबल खुशखबरीच असणार आहे ही, कारण त्या अपात्र झाल्या होत्या, तर त्यांच्या निकषाची पुनर्तपासणी करून त्यांना पात्र करण्यात आलेलं आहे. आणि ज्या महिला पात्र असतील त्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर त्याच महिलांना आता ऑक्टोबरचा हप्ता सुद्धा लगेच जमा होणार आहे. तुमची दिवाळी ही गोड होणार आहे. सर्वांची दिवाळी साजरी होण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, तुमचे लाडके भाऊ प्रयत्नशील आहे आणि तुमच्या खात्यावर लवकरच हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, ऑक्टोबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर लवकरच मिळण्याची शक्यता आहे. दिवाळीच्या अगोदर एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. तर लाडक्या ताईंनो, ही सर्वात मोठी खुशखबर होती. भाऊबीजेची ओवाळणी म्हणून एकवीसशे रुपये तुमच्या खात्यावर दिवाळीच्या अगोदर जमा होणार आहे आणि सर्वांची दिवाळी ही साजरी होणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला केवायसी ची गरज नाही. केवायसी तुम्ही दोन महिन्यात कधीही करू शकता. आणि ज्या महिला आता अपात्र झाल्या असतील त्या कायमस्वरूपी अपात्र असणार आहे. आणि ज्या महिलांना निकषाची तपासणी करून त्या पात्र ठरल्या असतील तर त्यांना आता पुढच्या पाच वर्षापर्यंत कोणीही अपात्र करू शकणार नाही. सध्या तरी तुम्हाला केवायसी ची गरज नाही, पण तुम्हाला दोन महिन्याच्या आत ई केवायसी करणे अनिवार्य आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात सविस्तरपणे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या ज्या अपडेट येत असतात त्याची माहिती तुम्हाला समजावून सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये जबरदस्त माहिती सोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. दिवाळीच्या सर्व माता भगिनींना हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.